Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, सुनीलरावांचं नाव घेते देवापुढे.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, विकासरावांचं नाव घेते सवासणींच्या पंक्तीला.
रामराज्यात खाल्ले, रामराज्यात घेतले बाण, कृष्णराज्यात खाल्ले दही, अशोकरावांच्या राज्यात करते इंग्रजी सही.
यमुनेच्या जलात ताजमहालची सावली, विजयरावांचे नाव घेते धन्य ती माऊली.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रमेशरावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
चांदीच्या कोयरीवर सोन्याचा मोर, दत्तात्रय पाटलांचं नाव घेते सर्वांसमोर.
नदीच्या कडेला नागनागिनीची वस्ती, बाळासाहेबचं नाव घेते भजनाच्या दिवशी.
माझा तूच रिपीट घेऊ का, कारण मी मध्ये जरा हे झाले. चांदीच्या कोयरीवर सोन्याचा मोर, तुपे पाटलांचं नाव घेते सर्वांसमोर.
रमेशराव.
तस म्हणते ग, पण मला काय असं एवढं घाबरलं का तुपे काय कळलं. चांदीच्या कोयरीवर सोन्याचा मोर, दत्तात्रय पाटलांचं नाव घेते सर्वांसमोर. नाही, इकडे नाही.
घ्या की. अरे अरे, तुम्ही महाराज घ्या लागते.
काशीला जन्मलो, गंगेशी न्हालो, रेखाच्या प्रीतीसाठी भुसावळला गेलो.
आताच्या जमान्याला गरिबावर सावकार झालं गब्बर, पहिला बैनामा कराय गेले, रुपये गेले 100, पिकलं उंबर, उमरं पाडले पोरं, टपून बसले चोरं, चोरानं मारली उडी, उडी मारली झापत, पेटी मारली काकत, पेटीत होता तोळा, तिथं सनग झाले ते सनग होते 16, तिथं चोर झाले गोळा, चोरात होता तिचा मावळा, त्यांना आला अर्ध्या राती त्याची केली समोर होती हिर, हिरला नव्हत्या पायऱ्या, वरी लावलं गौऱ्या, पाय ठेवला पसरून, पडला घसरून, त्यानं खालं गुचकीन दोन्ही डोळी इचकी, जवळ होता माळ, माळावर होती गाळ, गाळीत फिरली साळ, साळी निघाल्या पंजट आणि महादेवीची माझी लागली झंझट.
खेळत होतो क्रिकेट, शैलाला पाहून पडली माझी विकेट.